लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील दुरुस्तीची विविध कामंही हाती घेण्यात येणार असून त्यामुळे शनिवारी सोळा डिसेंबर रोजी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. तर रविवारी सतरा डिसेंबर रोजी सकाळचा पाणीपुरवठा हा कमी दाबानं केला जाणार आहे. यामुळे नागरिकांना सलग दोन दिवस पाणीबाणीला सामोरं जावं लागणार आहे. मनपाच्या गंगापूर धरण पंपिंग स्टेशनसाठी महावितरण कंपनीकडील एकशे बत्तीस के व्ही सातपूर आणि महिंद्रा या दोन फीडरवरून वीज पुरवठा घेण्यात आलेला आहे. पंपिंगद्वारे मनपाच्या बारा बंगला, शिवाजीनगर, panchvati, निलगिरी बाग, गांधीनगर आणि नाशिक रोड जलशुद्धीकरण केंद्रांना रॉ वॉटरचा पुरवठा करण्यात येतो. नाशिक पश्चिम वितरण विभागातील प्रभाग क्रमांक बारामधील नवीन जलधारा वसाहत येथील वीस लाख लिटर जलकुंभास बारा बंगला जलशुद्धीकरण केंद्राच्या आवारातून जोडणी करणं, विसेमळा आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ रोडवरील बाराशे मिलीमीटर व्यासाची मेन रॉ वॉटर पाईपलाईनची पाणी गळती बंद करणं, शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्र येथे एम बी आर लाईनवर फ्लो मीटर बसवणं आणि पाणीपुरवठा विभागातील विविध ठिकाणच्या दुरुस्त्यांची कामे करण्यात येणार आहे. यामुळे पाणीपुरवठा खंडित ठेवला जाणार असल्याचं मनपाच्या पाणीपुरवठा विभागानं कळवलेलं आहे. त्यामुळे नाशिककरांना सलग दोन दिवस पाणीबाणीला सामोरं जावं लागणार असून शनिवारी पूर्णपणे पाणीपुरवठा हा खंडित केला जाणार आहे. तर रविवारी सकाळचा पाणीपुरवठा हा कमी दाबानं होईल याची नोंद नाशिककरांनी घ्यावी असे आवाहन यावेळी मनपाच्या पाणीपुरवठा विभागाकडून करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.